तर मित्रांनो, हे दादाच्या घरावरती जे पुतळा उभा केलाय बिटल बोकडांचा, ते आपण पाहणार आहोत. ह्यांच्या फार्ममध्ये सध्याला ते बोकडा आहे, ते बघूया आपण. तर मित्रांनो, हा बोकडा आहे ते
हा, रुबाब नावाचं बोकड आहे. चल.
मध्ये बंद
गेट लावा लागेल मध्ये या पटकन.
अलीकडे त्या दादा इकडे.
हम्म.
सरळ
स्वतः आता सध्या
एक मिनिट.
कांदरच नका.
नाव काय याचं?
रुबाब आहे हा.
बाप.
रुबाब.
हम्म.
हे घरचाच आहे का तुमच्या?
हा, घरीच जन्मला आपल्या.
हा, आता किती दातावरती आहे सध्याला?
आता जुळला आहे आता तो.
आता जोडलाय का? पण आता एवढे बोकडं आहेत तुमच्याकडे, चार बोकड, हाच बोकडाची प्रतिमा का उभी केली तुम्ही?
हम्म. कारण की सुरुवातीला आपल्या फार्मवर हा बिटल चांगल्या क्वालिटीमध्ये हा बोकड जन्मला, ह्याच्यापासून चांगलं प्रोडक्शन भेटलं आपल्याला आणि चांगले प्राणी डेव्हलप झाले ह्याच्यापासून, आणि त्यामुळं ह्याच प्रतिमा आपण वर ठेवण्याचा निश्चय घेतला.
हम्म हम्म
आणि ह्याच्यापासून भरपूर म्हणजे ह्यांनी आपल्याला म्हणजे प्राणी चांगले डेव्हलप केले ह्या ह्या बोकडापासून, ह्याच त्या
हम्म
म्हणजे याच्या वंशावळीमध्ये पिल्ल चांगले जातात.
चांगले आले.
हा, वंशावळीमध्ये पिल्ले सगळे आणि तयार केला.
हा,
आता काही जण कसं करतात, घरावरती असेल एखाद्या देवाची किंवा एखादी प्रतिष्ठित जे आहेत महापुरुष, त्यांची पुतळा, त्यांची प्रतिमा उभा करतात. तुम्ही बोकडाचा पुतळा उभा केलाय, ह्याच्या मागे संकल्पना काय?
किंवा आम्हाला म्हणजे आमचा पारंपरिक व्यवसाय शेती आणि शेळीपालन पहिल्यापासून.
हा.
तर शेळीपालनामध्ये म्हणजे आपण शेळी शेतीलाच जोडून शेळीपालन चालू केलं होतं.
हम्म
शेळीपालनाला आपल्याला त्या व्यवसायानं खूप चांगलं सहकार्य केलं, त्या व्यवसायात खूप भरभराट आपली प्रगती झाली.
हम्म
तर त्या व्यवसायाचा काहीतरी पुढं ओळख किंवा हे राहावी, एक आपल्याला काय म्हणायचं त्याला, एक त्या व्यवसायाचे म्हणजे जाण राहावी म्हणून की आपण बिटल बोकडाचा पुतळा उभारण्याचं हे केलं डोक्यात.
ओळख जाण. हम्म हा, बरं, हे पुतळा उभा करायला तुम्हाला कसा उभा केला, मग याला काय काय साहित्य वापरलं आणि किती खर्च आला?
त्याला बघ साहित्य म्हणजे काही लोखंड, रांगोळ, कलर, सिमेंट, वाळू सगळं त्यांचं असं मिळून एक आपल्याला पन्नास हजार रुपयाचा खर्च लागला पुतळ्याला.
हा हम्म
म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपये त्या शिल्प शिल्पकार आणले आपण तिकडून कंधार साईडकडं शिल्पकार आहेत ते, त्यांनी हा उभा केला पुतळा.
हा
त्यांनी एक तीस पस्तीस हजार रुपये त्यांचा मजुरी झाली आणि पंधरा वीस हजार रुपये आपला एक्स्ट्रा वरून खर्च लागला त्यांचा साहित्याचा.
हा.
असे पन्नास पंचावन्न हजार रुपये आपले लागले त्याला.
आता सर्व घराचं बांधकाम किती म्हणजे किती बाय किती आहे आणि किती खर्च लागला?
घराचं बांधकाम बघा तीस बाय पन्नास त्याचं म्हणजे हे आहे अंत अंतर त्याचं, आणि त्याला जर खर्च म्हणला तर पन्नास लाख रुपये गेले आपले.
हा, सर्व अगोदरचं घर आहे ना?
हो, हा जुनं घर तिकडं आहे आपलं खाली.
हम्म हम्म. अगोदर ते होतं, नंतर पुन्हा शेळी पालन आणि शेतीपासून हे हे घर घर उभा केलं आणि नंतर बिटल बोकडाची प्रतिमा उभा केली, कारण शेळी पालनातून भरभराट झाल्यामुळे.
हा हो हो हा. आता शेळी पालनात एवढं घर चाललंय तर म्हणलं चला त्याची जाण राह.
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अशा ठिकाणी आलो आहे, इथं बिटल शेळ्या आहेत आणि त्यांचं असं संगोपन आहे की जवळपास त्यांच्याकडे पन्नास शेळ्या आहेत. जवळपास एक पाच ते सहा शेळ्यापासून मी गावरान शेळ्यापासून सुरुवात केली होती. पन्नास बिटल शेळ्या त्यांचं फार्म आहे आणि नंतर त्यांनी असा एक पुतळा बांधला आहे बिटल बोकडाचा त्यांच्या घरावरती, ते पण लावणारच आहे आपण व्हिडिओमध्ये, तर नक्की व्हिडिओ. नमस्कार,
नमस्कार,
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विक्रम बाबासाहेब कुकडे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तर आपल्याकडं सुरुवातीला केव्हापासून सुरुवात केली होती आणि किती शेळ्यापासून सुरुवात केली होती?
आपण सुरुवातीला दोन हजार तेरा मध्ये पाच शेळ्यांपासून उस्मानाबादी शेळ्यापासून सुरुवात केली होती आणि तिथून पुढं पाच वर्ष आपण गावरान शेळ्यामध्ये काम केलं.
हा हा हा.
जवळपास तेरा पासून एक अठरा दोन हजार अठरा पर्यंत गावरान शेळ्यात काम केलं आणि नंतर आपल्या विठ्ठल शेळ्यांची संकल्पना डोक्यात आली.
हम्म. बिटल शेळ्याची संकल्पना डोक्यात आली, ती कशी आली?
हम्म
बुवा कोणा कोणाचं शेड पाहिलं होतं का कुठं कशी आयडिया आली?
नाही, आता मी पाच वर्ष गावरान शाळेमध्ये असल्यामुळं आम्ही भरपूर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालो होतो आणि त्यामध्ये मग त्या ग्रुपला विठ्ठल शेळ्यांच्या जाहिराती यायच्या.
हम्म हम्म.
मग त्या त्या शेळ्या बघितल्या की आपल्याला त्या शेळ्याच्या विषयी थोडी आवड निर्माण झाली आणि नंतर मग आमचे मित्र पण जोडले गेले बिटल फार्म फार्मरवाले.
हा.
मग आम्ही त्यांच्या शेळ्या पाहून आम्हाला थोडं वाटलं किंवा आपण बिटल शेळ्या पाळावा.
आता बिटल शेळ्या तुम्ही सुरुवातीला केल्या तेव्हा तुम्ही बिटल शेळ्या ज्या आहेत, शेळ्या असतील बोकड असतील, कुठून खरेदी केली होती?
हम्म आपण सुरुवातीला पाच शेळ्या आमचे मित्र आहेत कळंबला, कळंब म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब त्यांना तालुका आहे आणि तिथून त्यांच्या फार्महून आपण एक पाच शेळ्या आणल्या, त्यांचं नाव केश पैलवान केशव लांडगे.
हम्म हम्म. हा हा हा
त्यांच्या फार्मवरून आपण त्या पाच शेळ्या आपण खरेदी केल्या अगोदर.
हा
आणि तिथून मग एक ब्रिडर अगोदर होता आपल्याकडे बिटलचा, आणि त्या पाच शेळ्यापासून सुरुवात झाल्यानंतर अजून पण आपण बारामतीने अशा पाच आणल्या शेळ्या, अशा दहा शेळ्यापासून स्टार्ट झालं आपलं.
हम्म हा हा
आणि तिथूनच पुन्हा आपलं जे मदर स्टॉकचे फिमेल आपण राख ठेवत गेलो आणि जे बोकड विक्री करत गेलो, असं असं त्यातून वाढलं आपण.
हम्म हम्म. आता ती पा दहा शेळ्याला तुम्हाला सुरुवातीला किती म्हणजे इन्कम लागला होता, म्हणजे खर्च खर्च लागला होता खरेदी करण्यासाठी?
आपल्याला दहा शेळ्या आणायला जवळपास त्यावेळेस जवळपास पाच लाख रुपये गेले आपले.
पाच लाख गेले.
पन्नास हजार रुपयाच्या पटीने पन्नास साठ हजारापर्यंत शेळ्या आणल्या चांगल्या क्वालिटीमध्ये.
हा
एक बोकड आणला होता जवळपास एक साठ हजार रुपयाला, आणि काही शेळ्या पंचेचाळीस पन्नास साठ हजारापर्यंत शेळ्या खरेदी केल्या आपण.
हम्म. आता तुम्ही नेमकं कशामध्ये काम करता, कटिंगमध्ये का ब्रीडिंगमध्ये?
नाही नाही आपलं काम सगळं ब्रिडिंग मध्येच आहे.
आता ब्रीडिंगचं महत्व काय आहे हे शेळी पालकांना काही माहित नाही, तर ब्रीडिंग विषयी काय सांगा?
ब्रीडिंग म्हणजे जे चांगल्या वंशावळीचे प्राणी जे जर आपण तयार केले तर त्यांना पाळण्यासाठी खूप मागणी त्यांना.
हम्म हा
जे कटिंगला तुमचा प्राणी दहा हजार जाणार ते ब्रिडिंगचा लाख रुपयापर्यंत प्राणी जाऊ शकतो आपला ब्रिडिंग मध्ये काम केलं तर त्याचं वेळ असते आणि त्याला किमती पण भरपूर आहेत.
हा हम्म.
त्यामुळं हा त्यांचे जे ब्लड लाईन
म्हणजे ब्लड लाईन ब्लड लाईन चेक करायची, म्हणजे फिमेल असेल किंवा मेल असेल दोन्ही पण, मदर मदर असेल किंवा फादर असेल, दोन्हीचे ब्लड लाईन कसे आहेत काय नाही ते बघून.
हम्म हो ब्लड लाईन चांगल्या वंशावळीचे प्राणी जर आपण संगोपन केलं तर त्यांना लाख लाखाच्या पुढे किमतीत त्या प्राण्याला.
हा हम्म. आता तुमचं जर म्हणलं सुरुवातीला तर आता पिल्लू जर म्हणलं शेळीचं तर जवळपास एक दिवस असेल किंवा महिन्यापर्यंत पिल्लाचं वजन किती राहतं सुरुवातीला?
हम्म एक सरासरी बिटल शेळ्यांचं वजन कमीत कमी तीन किलो ते पाच ते सहा किलो पर्यंत जन्मत पिल्लं, कमीत कमी तीन किलोच्या आत जन्मत नाही पिल्लू, आणि जास्तीत जास्त सहा किलो पर्यंत.
हम्म. हा हा हम्म. हायेस्ट म्हणलं आता एक वर्षाचा बोकड आहे, त्याचं वजन किती राहतं?
एक वर्ष बोकडा सरासरी वजन बिटलच्या एक सरासरी पन्नास साठ साठ किलो आणि जास्तीत जास्त सत्तर ऐंशी किलो पर्यंत वजन होऊ शकतं एका वर्षाचं.
हम्म. आता आपल्याला एखादी शेळी सुधारवायची आहे किंवा आपणाला शेळी तयार करायची आहे.
हम्म
आता माझ्या मते काय म्हणतो माहिती आहे का म्हणणं, कारण बाकी शेळी पालकांना कधी शेळी लागवड करायची किंवा कधी भरवायची हे माहित नाही, ते कधी हिटवर आली तर कधीही भरून घेतात.
हम्म बरोबर.
तुमच्या मते तुम्ही काय करता?
नाही, आमचं ब्रिडिंग मध्ये काम असल्यामुळे आम्ही सरासरी दोन दात झाल्याशिवाय शेळी पाट आमची भरवतच नाही. त्यांनी बारा महिन्याच्या नंतर त्याला आपण क्रॉस करतात.
हा हा
बारा महिन्यापर्यंत त्यांना हे किती पण हिटवर आलं तरी त्याला बोकड सोडायचं नाही.
हा
त्यावेळेस बॉडी स्ट्रक्चर चांगलं बनतं शेळीचं आणि नंतर जुळं तिळं पिल्लं देण्याचं प्रमाण वाढतं त्यांचं, जर आपण लेट भरवली तर ते आपल्या त्याच्यामुळे आपल्याला तेवढं बेनिफिट मिळतं.
हा हम्म. हा म्हणजे हा म्हणजे जास्त जसं वय होईल तसं शेळीची वाढ पण चांगली होईल, त्यामुळे एक वर्षाच्या नंतर शेळी लागवड केलेली बेटर राहील.
हा त्यांचं चांगलं म्हणजे वय योग्य वयामध्ये लागवड केल्यानंतर त्यांचं एकदा एक तर त्यांचं शरीर चांगलं राहतं आणि पिल्लांचं वजन चांगलं येण्याचं प्रमाण वाढतं, दूध वाढतं त्यांचं, विशेष जुळे तिळे पिल्ल देण्याचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्या दोन वेताची कसर एकाच वेतामध्ये भेटते.
हम्म. श्रेष्ठ चांगलं राहते. हम्म. हम्म. कंपार्टमेंट म्हणले ते किती महिन्याचे आहेत, किती?
आता ह्या पंधरा पंधरा महिने वयाच्या फिमेल आहेत ह्या, आपण दोनदा झाल्या क्रॉस केले आहेत.
हा
आता बाकी आता सगळ्या गाभण नाहीत, सगळ्या फिमेल ह्या हा गाभण आहेत.
सर्व का पण आहेत? हा
आता जवळपास त्यांना पंधरा महिने होऊन गेले.
हम्म.
आता हे दोन दात म्हणजे बारा महिने झाल्यानंतर भरल्या होत्या, दोन तीन महिन्याच्या गाभण आहेत त्या.
हा हा.
आता पुढं एक दोन महिन्यानंतर येतील त्या.
हम्म.
एक दहा फिमेल आहेत त्या मदर स्टॉकमध्ये ठेवलेल्या अगोदरच्या. आता नंतर आपण त्या कंपार्टमेंट दहा ठेवलेत अजून छोट्या, एक पाच सहा महिन्याच्या.
हा हा. हम्म.
म्हणजे आपलं प्रत्येक बॅच गणेश एक आपण पाच दहा फिमेल मागं टाकीत चालतो असतो.
अं, स्वतःच्या फार्मचे ना?
हा हो हो.
हम्म. हे तेवढं कलर मध्ये चेंजेस.
हा, कलरची आई कलर मध्ये होती ना, त्यामुळे ती कलर मध्ये आली.
हम्म. हम्म, हम्म. चालतं. पण अं, हे जे आहे आता शेळीपालन जे आहे, शेळीपालनामध्ये तुम्ही आरोग्याचं व्यवस्थापन, अगोदर तुमच्याकडे उस्मानाबादी होते, आता बिटल आहे, पण यांचं आरोग्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता? म्हणजे तुमच्या शेळीवरती आजार येऊ नये किंवा आजार आल्यानंतर त्याला टॅकल कसं करता?
त्यांचं हा बरोबर आहे. त्यांचं कसं आहे, आजाराचं व्यवस्थापन करायचं म्हणजे अगोदर आपला डिवर्मिंग, त्यांचं जंतनाशक प्रॉपर एक अडीच ते तीन महिना झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि वर्षातून त्यांना एक चार चार पाच लस असतात त्यांच्या, ते आपले ईटीव्ही झालं, F M D, P P R, goatpox, त्या जे वॅक्सिन आहेत ते आपण वेळेनुसार केल्या तर आजार एक नव्याण्णव टक्के येतच नाही या फार्मवर आपलं.
हम्म. हम्म. हा हा. आणि जरी आले तरी तुम्हाला त्याच्यातली माहिती वगैरे आता जवळपास तेरा चौदा वर्ष होईल ना, त्यामुळे तुम्हाला माहिती असल्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं चालतात.
हम्म हो, हा स्वतः सगळं आपल्याला म्हणजे माहिती झालं त्यातलं. टोटल आपण जर बघितलं तर टोटल मेडिकल आपल्या घरी आपण अवेलेबल आहे आपल्याकडे, ते सगळं त्याचे आपण करतो स्वतः.
हम्म. आता तुमच्याकडे सध्याला ब्रिडिंगचे बोकड किती आहेत?
आता माझ्याकडे सध्या चार बोकडं आहेत.
हम्म. मग चार बोकड ठेवण्यामागचं कारण काय? एखादी दोन ठीक आहे.
कसं असतंय, त्यांचे ब्लड लाईन चेंज करणं महत्वाचं असतं. समजा म्हणजे प्राणी चांगले डेव्हलप केले ह्या ह्या बोकडापासून, ह्याच त्या प्राण्याचं
हम्म.
म्हणजे याच्या वंशावळीमध्ये पिल्ल चांगले झाले.
चांगले आले.
हा, वंशावळीमध्ये पिल्ले सगळे आणि त्याच्या बरोबरचा बोकड तो आहे ना?
हा, तो विराट नावाचा तो.
हा, तुमच्याकडे सुरुवातीला हे दोन बोकड होते.
हा दोन. हा
आता याच्या पाठी भरपूर झाल्यामुळे आपण वंशावळी ही लाईन बदलली.
हा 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 हा. आता हे नवीन घे-
आता सगळ्या ज्या पाटी आहेत ह्या दोन बोकडाच्या पाटी, इकडे पाटी
हा, आता आता घेतला हे.
हा,
तर आता हे किती महिन्याचा
आता हे सात साडेसात महिने झाले.
साडेसात साडेसात महिन्याचा आहे तो.
आहे? कुठून कुठून घेतला?
हे करमाळा
हा सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका.
करमाळा तालुका.
हम्म हम्म.
कितीला पडला हे?
हा एक लाख रुपयाला आणला आपण.
हे एक लाख
एक लाख रुपयाला.
हो.
हा, आणि तिकडे पण आहे ना?
हा तो मोठा गुजर नावाचा आहे.
हा
आणि जो आपला विराट नावाचा बोकड पाठीमागे फ्रॅक्चर झाला.
हे गोल्डी गोल्डी लाईनचं पिल्लू आहे.
हा हा हा
हा
इथं आमच्या बाजूलाच अं, गेवराईजवळ
हा हा
हा धनुभाऊ बोरकर आमचे मित्र आहेत.
बोरकर साहेब आहे,
हा.
त्यांच्या त्यांच्याकडे गोल्डी नावाचा मेल आहे.
गोल्डी नावाचा, त्या गोल्डी लाईनचं पिल्लू आहे.
आता त्या लाईनचा, हा गोल्डी लाईनचाच आहे.
हम्म. आता सध्या सात महिन्याचं नाही.
हो, साडेसात महिन्याचा आहे.
आता वेट किती असेल अंदाज येतो?
आता सध्या पन्नास किलो असेल ना.
पन्नास किलो असेल याचं वेट.
हम्म हम्म.
हम्म.
अजून काही ब्रिडिंग चालू नाही, अजून चार चार ते पाच महिने लागतील ना याला.
नाही अजून नाही, नाही लागवड नाही अजून केली.
हम्म.
अजून एक दहा महिन्यापासून चालू करायचं.
तीन महिन्यापासून
आता सध्या हे तुमचा कोणता मला यायचं ना?
हा रुबाब आहे.
रुबाब आहे.
रुबाब.
हम्म.
ह्या रुबाबला तुम्हाला काय मित्र ठेवायचे शेडवरती ठेवायचे?
नाही ना, ते आपल्या जाणार आपल्या फार्मवर.
हा, विकायचे संकल्पना काय नाही यायचीच?
हा नाही नाही नाही.
हा,
विकायचं म्हणजे आता ह्यांनी आपलं आतापर्यंत एवढं भरपूर दिलंय की ह्यांनी ह्यांचे विकण्याची आपल्याला संकल्पना आहे.
हम्म.
आता शो म्हणून आपल्या फार्मवर, ह्यांनी ब्रिडिंग जरी नाही केली तरी आपण शो म्हणून ठेवायचे फार्मवर.
हे तो ना, याचं नाव काय म्हणलं?
हा ह्या दोन. तो विराट आहे.
हा विराट
विराट.
हा हा नाही नाही नाही
दोन्ही बी एकाच ब्लड लाईनचे ना?
नाही, डायमंड लाईनचा आहे हा.
वेगळा. तो डायमंड ब्लड लाईनचा आहे आणि हा पंजाबवरून शेळ्या
पंजाबमधून फोटो त्याचा बाप नाही का
ही ही जी ह्याची जी आई आहे ती पंजाबवरून आपण खरेदी केली होती.
त्याचा
हम्म.
तर ती पंजाबमध्ये येताना ती गाभण होती शेळी, तर ते तिकडच्याच आला गाभण असताना पंजाबमधून.
हे आणि ते अलग अलग ब्लड लाईनचे आहेत.
हा ते
हो.
म्हणजे सर्व तुमचे चारही.
त्याचा बाप आणि त्याचा बाप जे मोरोचीला आमचे मित्र अमोल भाऊ साळुंके त्यांच्या फार्मवर डायमंड नावाचा बोकड होता, मोठा आहे आता पण, त्या बोकडाचा पिल्लू येतो.
हं. हं. हम्म. हम्म.
तिथूनच गाभण शेळ्या आपण आणलेल्या होत्या त्या, म्हणजे ला गाभण झालेल्या, ते आपल्या घरी येऊन जन्म होतो.
वरती पैलवान केशव लांडगे म्हणून त्यांच्याकडून शेळ्या घेतल्या होत्या
हा
हम्म.
कळंबला
हम्म.
धाराशिवमध्ये.
चार बोकडा अलग अलग ब्लड लाईनचे आहेत.
हो हो वेगवेगळ्या प्रत्येकाचे ब्लड लाईन वेगवेगळी. मोठ्या बोकडाच्या पाठी आपल्याकडे भरपूर आहेत. आता आपल्याकडे विराट आणि वैभव नावाचे दोन बोकडे होते अगोदर, त्यांच्या पाठी भरपूर आपल्या फार्मवर डेव्हलप झाल्यात.
हम्म.
तर त्याच पाटींना तेच बोकडं भरायचं जमत नाहीत, आपल्या वेगळ्या ब्लड लाईनचे बोकडं त्यांना युज करावं लागते.
हम्म. हा हा.
मग त्यासाठी आपण दुसरे दोन बोकडं आणलेले नवीन लाईनचे.
आता हे संकल्पना चांगली आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मी पाहायला गेलं तर हे योग्य आहे, पण काही शेतकऱ्यांना किंवा काही शेळी पालकांना माहित नाही एकाच ब्लड लाईनचे बोकड यूज केल्यानंतर काय होतं ते सांगाल का?
नाही कसं असतं, जर आपण त्याच वंशावळीचे बोकडं रिपीट रिपीट वापरत गेलात तर त्यांचे अनुवंशिक गुण कमी येतात, कारण की त्यांचं वजन वाढ कमी येणं, इम्युनिटी पॉवर कमी होणे, प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे ते आजारी पडण्याचं प्रमाण वाढतं प्राण्याचं, दुधाचं प्रमाण कमी त्यांच्या होणाऱ्या पिढीला जे दुधाचं प्रमाण घटतं, त्यांचं वजन वाढ घटते आणि अपंग लुळे पांगळे पिल्लं जन्माचं प्रमाण वाढतं.
हम्म. हा हा. हम्म. हा हा.
त्यामुळे आपण एक प्रत्येक दोन वर्षाला तरी बोकड आपल्या शेळ्या जरी नाही बदलल्या तरी बोकड बदलणं गरजेचं आहे.
हम्म. गरजेचं आहे.
हम्म.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुम्ही हे बरोबर आहे आणि पिलाची वाढ वगैरे ब्रिडिंगचा बोकड बदलल्यानंतर चांगले येतात.
चांगले वजन वाढ चांगली येते. म्हणजे कसं असतं, त्यांची ब्लड लाईन चेंज झाली, त्यांच्या जातीचे म्हणजे त्यांच्या ह्याच्या ब्लड लाईन चेंज झाल्यामुळं त्यांची प्रतिकारशक्ती वाढते पिल्लाची येणाऱ्या, त्यांचे एक तर वजन वाढ वाढते आणि विशेष म्हणजे त्यांचं आजारी पडणार नाहीत पिल्लाचे, सशक्त पिल्ल म्हणजे तंदुरुस्त पिल्लं जन्म येतील ती.
हम्म. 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 आता यांना खुराकामध्ये काय देता तुम्ही?
आता आपल्या खुराकामध्ये आपल्याकडं मक्का आपण भरडून देतो, हरभरा भरडून, सोयाबीन अक्का देतो दान त्यामध्ये, आणि त्यामध्ये एक एक दहा टक्के शेंगदाणा पेंड असते.
हम्म. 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 त्याचं प्रमाण काय?
एक सगळ्या ह्याच्यामध्ये समजा एक आपण समजा तीस किलो मका, तीस किलो हरभरा, त्यामध्ये वीस ते पंचवीस किलो सोयाबीन टाकतो आणि दहा पंधरा किलो शेंगदाणा, शंभर किलोसाठी तेवढं मिक्स करून आपण खुराक देतो त्यांना.
हम्म. हम्म. हा नाही, शेळीला एका शेळीला किंवा एका बोकडाला काय प्रमाण देतो?
आता शेळीला सरासरी आपण एक किलो पर्यंत खुराक असतो आपल्या मोठ्या, आणि लहान पिल्लाला एक अडीचशे ते जास्तीत चारशे ग्रॅम पर्यंत दोन टाइम.
हम्म. दोन टाइम ना? हा. आता
बोकडाला बोकडाला हे ते किलोच्या म्हणजे पेक्षा जास्त लागते, त्यांचे बॉडी वेट.
वजन आहे तर त्यांना खुराक वाढवावा लागतो.
तुमच्या शेडमधली आता दिवसाची जी जी दिनचर्या आहे ती कशी चालते?
हम्म. आता सकाळी का तुमच्या समोर आता आठ वाजता खुराक झालाय, आता दहा वाजता त्यांना पहिला तुरीचा भुसा असतो आमच्याकडे सुका म्हणजे, आणि एक बा बारा एक वाजता त्यांना कडवळ मक्याची कुट्टी असते.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर तीन वाजता एकदा शेंगदाणाचा आपला हे असतं म्हणजे आपला भुईमुगाचा वेल, ते वेल आम्ही तीन वाजता देतो.
हम्म.
आणि संध्याकाळी सहा वाजता त्यांना सुबाबळ असते. अशा दोन वैरणी हिरव्या असतात आणि दोन वैरणी सुक्या असतात वाळलेल्या.
बरं, मला मला एक सांगा आता, कारण कसं आहे, तुम्ही सुरुवातीला सुका चारा का बरं वापरता आणि सायंकाळी हिरवा चारा का वापरता?
कारण कसं असतं की शेळ्यांनी जे संध्याकाळी रात्रभर त्यांनी सुबाबळ खाल्ली असेल, संध्याकाळी सुबाबळ टाकली की ते आठ नऊ वाजेपर्यंत सुबाबळ खातात.
हम्म.
मग त्यांचं सुबाबळ खाल्ल्यानंतर ते कसं त्याच्यामध्ये प्रथिन पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळं जे सकाळी सकाळी आपण जर कोरडा चारा दिला त्यांचं पाणी चांगलं चांगलं पितात त्या, आणि त्यांचं पचनासाठी कोरडा चारा चांगला असतो त्यांचा डायजेस्ट होण्यासाठी.
हम्म. हम्म. हा.
मग ते त्यांना जुलाब वगैरे होण्याचं प्रमाण, पोटफुगीचं प्रमाण ते एकदम झिरोवर येतं त्यामुळे सुक्या चाऱ्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि विशेष सकाळी तुम्ही जर कोरडा चारा दिला तर लगेच शेळी लवकर पाणी पिते, आणि तुम्ही सकाळी जर हिरवा चारा दिला ती लवकर पाणी पित नाही शेळी, कारण की हिरवा चाऱ्यामध्ये पाणी असल्यामुळे ते पाणी पित नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पाणी न पिल्यामुळे त्यांचं शरीर शेळीनं जर तंदुरुस्त राहायची ठेवायची असेल तर त्यांनी पाणी त्यांच्या जे शरीराला लागतं तेवढं पिलं पिणं महत्वाचं आहे.
हम्म. आणि जनावर हे आशावादी राहतं, कारण आपण चांगला जर चारा दिला तर चांगल्या चाराची आशा करतात.
हा हा हो असं हा.
आपण सुरुवातीला सुबाळ बोल टाकलो.
आणि सगळ्यात महत्वाचं सुबाबळी आवडीचा चारा आहे. सगळ्या चाऱ्यापेक्षा आवडीनं सुबाबळ खातात ते.
हा.
सुबाबळ जाऊन पहिला वैरण दिली सुरुवातीला तर बाकीचे वैरण ते तेवढे मन लावून खात नाही शेळ्या.
हम्म.
मग त्यामुळे सुबाबळ शेवटचा वैरण सुबाबळी देतात आपण.
हा, तेच म्हणलं. हा.
आणि मग
हे किती उंच जाते?
हा ही पंधरा पंधरा वीस फुटा पंधरा सुबाबळ नाही कट केली तर.
हा हा. आता किती लागवड केली?
आता एक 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 एकरची लागवड आहे सर पूर्ण आपली, आणि सगळ्यात आवडीने खातात शेळ्या ह्यांना चारा आहे.
हम्म. हा, आता किती दिवसाला कट करायचे लावल्यापासून?
हे प्रत्येक आता कट केल्यापासून दोन महिन्याला परत येते.
हम्म. लागवड केल्यापासून किती महिने?
लागवड केल्यापासून त्यांना सर सहा महिने लागते ना, सहा महिने पहिली कापणी कापणी करायला.
हम्म. हम्म.
हो
आता दुसरा चारा दुसरीकडे केला.
हा दुसरीकडे मेथी घास आहे कडवळ आम्ही
हम्म. इथं स्टॉक मध्ये आता चारा किती अं, साठवतो आपण?
स्टॉक मध्ये जवळपास आता चार आयशर बसतात त्याच्यामध्ये, चार आयशर.
चाराशे.
हा आता एक आपण एक आयशर सोयाबीनचं गुळी, एक आयशर तुरीचं, एक आयशर हरभऱ्याचं आणि दोन आहे भुईमुगाचा पाला आणलेला होता.
हम्म. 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 हा हा.
तर हे पूर्ण जे सीझन मध्ये भेटून ते स्टॉक करून ठेवायचा आणि पावसाळ्यामध्ये बारा महिने वापरायला हे आपल्याला.
हम्म. नाही म्हणलं तर जास्त पाऊस लागल्यानंतर त्या टायमाला
हा, पाऊस लागल्यानंतर मग आपल्याला हिरवा चारा आणता येत नाही ना, त्यावेळेस मग ह्या चाऱ्यावर भागते आपलं, हे चारा घाला.
हम्म. हम्म.
बाकीच्या वैरण आपण जे तुरीचा कुटार किंवा भुईमुगाचा पाला हे सुरुवातीला देतो त्यांना.
हम्म. आता पिलाचं, लहान पिलाचं एक एक दिवसापासून ते तीन महिन्यापर्यंत पिलांचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
आमचं पहिले जन्मल्यापासून पिल्लो एक आम्ही एक महिना तर वर पिंजऱ्यामध्ये असतो, वर पिंजरा केलेला आहे त्यांना, एक आठ बाय आठचा पिंजरा आहे.
हा हा तिकडं.
त्या पिंजऱ्यामध्ये एक महिना, कारण की त्यांनी फक्त आईला पेईपर्यंतच एक पंधरा वीस मिनिट आई ठेवायचं, नंतर त्यांना दूध पाजलं की वर टाकायचे.
हम्म. हम्म.
कारण त्यांचं कारण किंवा माती खात नाही पिल्लं.
हा हा.
पिल्लाला कसं असतंय, पहिल्या महिन्यामध्ये मातीची लय आवड असते त्यांना.
हम्म. हम्म.
जमिनी कुठं बसलं की माती चाटणार, मातीच्या गाठी किंवा इन्फेक्शन झालं की मग आजारी पडणार, जुलाब होणार.
हम्म.
मग ते त्याच्यापेक्षा आपण जर त्यांना माती नाही खाऊ दिली तर वर ते राहतात.
हम्म.
आणि आमची पंधरा दिवशी आम्ही त्यांना अल्बोमार नावाचं एक जंतनाशक आहे आणि त्याचा आम्ही पहिला डोस करतो त्यांना, एक दहा किलोला दोन एम एल प्रमाणात देऊन टाकतो त्यांना.
हा, जंतनाशी. हम्म. हम्म.
आणि एक एक महिना तिथून पुढे पंधरा दिवसाला एक फॅस्मिन नावाचं एक आहे, ऑक्सिक्लोनाझाईड नावाचं त्याच्यामध्ये एक हे आहेत, ते जे आम्ही एक त्याला तीन एम एल देतो त्याला एक महिन्यानंतर.
हम्म. हम्म. हा हा. हम्म.
म्हणजे एक तीन महिन्यामध्ये तीन डिवॉर्मिंग खातात सुरुवातीला आम्ही.
हा, दिवस हा.
त्या तीन तीन डिवॉर्मिंग तीन महिन्या झाल्या तर पिल्लू आजारी पडण्याचं प्रमाण एकदम झिरोवर येतं आणि मग त्याची मॉर्टॅलिटी कमी होती एकदम पिल्लाची.
हम्म. हम्म.
आणि पिल्लू जे मरतं ते पहिल्याच एक दीड महिन्यामध्ये मरत असतं, पुन्हा नंतर तेवढं आजाराला बळी पडत नाही, तेवढी काळजी त्याची घ्यावी लागते.
हा, ते आहे ना. हम्म. आता शेळ्याचे जे मिनरलची असेल किंवा काही जी कमतरता असेल, फॉस्फरस मिनरल किंवा कॅल्शियम फॉस्फरस, हे जे काही मिनरलची कमतरता आहे ते कसं भागवतात?
हम्म. आता मिनरल बघा, आमच्या खुराकामध्ये आम्ही एक टक्का त्यांना मिनरल मिक्सचर चालू असतं आमचं कंटिन्यू खुराकामध्ये.
हा, कोणतं मिनरल मिक्सचर यूज?
आम्ही आता सध्या टोटा स्ट्रॉंग किंवा बेस्टमिन गोल्ड किंवा मग वेलबॅक कंपनीचं जे ॲग्रीमेंट फूड आहे, दोन्ही तिन्हीपैकी कोणतं पण एक वापरतात.
हम्म. हम्म.
जे चांगलं ब्रँडेड वापरतात तेच वापरतो आपण.
हम्म.
आणि विशेष जर नंतर वाटलं तर आम्ही चाटणी विटा बांधलेले सगळ्या शेडमध्ये असतात.
हा, साठ मिनिट.
प्रत्येक प्रत्येक कंपनीमध्ये तुम्हाला चाटणी मीठ दिसेल, ज्यांना मिनरल डेफिशियन्सी असेल ते आपोआप जाऊन चाटतात तिथं आणि त्यांना ते भेटून जाते कोणाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्याला ते कमी कमतरता तेच जाऊन जाऊन त्याला चाटतंय त्या विटाला, इतर कोणत्यासाठी नाही.
हा, ते ना. हम्म. आता ते तुमच्याकडे दुसरी एक बीट दिसली ती पांढऱ्या कलर मध्ये, ते काळं मीठ आहे ना, शेंदूर मीठ आहे.
नाही, ते शेंदव मीठ आहे ते. हा, ते शेंदव मिठाचा काय फायदा आहे किंवा पावसाळ्यामध्ये शेळ्या पाणी जास्त पितात त्यांना.
आता त्याच्यामध्ये ना हा
पावसाळ्यात कसं असतं, आता पाऊस चालू झाला आपल्या पंधरा दिवस पाठीमागे पाऊस होता, तशा वातावरणात शेळ्या पाणी पित नाहीत.
हा हा.
मग ते जर चाटलं तर एक चारा पण चांगला आवडेल खातात आणि त्यांना तहान पण भरपूर लागते, पाण्याचं प्रमाण त्यांचं शरीरातलं वाढतं त्यांचं.
हम्म. हम्म. आता या पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये शेळी पालनामध्ये जास्त अडचण येतात.
हम्म.
उन्हाळ्यामध्ये काही तेवढ्या अडचण येत नाही, पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त अडचण येतात.
हो,
त्या अडचणीला तुम्ही आता थंडी लागणे किंवा शेळ्या आजारी पडणे, त्यासाठी तुम्ही काय काळजी घेता?
आम्ही आता पावसाळा आता पावसाळ्यात तर आम्ही अगोदरच पडदे लावलेले सगळ्या शेडला दोन्ही साईडनं.
हा. हम्म.
जर हिवाळ्यात पावसाळ्यामध्ये पडदे पूर्ण पॅक असतात आणि म्हणजे थंडी किंवा थंड हवा आतमध्ये येऊ नये आणि जास्त थंडी पडण्याचा अंदाज असला तर त्याच्यामध्ये आपले जे हिटचे फोकस आहेत ते आपण ला लावून घेतलेले आहेत पूर्ण.
हम्म. हम्म. हा हा. हा
हिट म्हणजे शेडमध्ये हिट तयार व्हावं थंडीमध्ये, त्याच्यामुळे तेवढी काळजी घेतात आम्ही.
हा, गरमी तयार हो. हम्म.
आता हे जे खाली गेले तुम्ही विटा लावले का आणि काही ठिकाणी फक्त मुरुम दिसले, तर त्याच्यामध्ये बेड का केलं नाही, हेच काय केलं त्याच्यामध्ये काय?
हम्म नाही, बेडचं कसं आहे, बेड हे शेळी पालनामध्ये सक्सेस नाही.
हा, बेड असतील काही ठिकाणी फरशा पाहिलो मी,
फरशी हे शेळी पालनामध्ये एकदम शंभर टक्के चुकीचे ती आता.
संकल्पना आहे.
हा, ते कारण कसं आहे, शेळीचे लघवीमध्ये अमोनियम वायू भरपूर आहे, तर ते जर खाली म्हणजे मुरला नाही किंवा झिरपला नाही, ते ओपन राहिला तर त्यांच्या नाकावाटे जे अमोनियाचा जर जास्त वायू गेला त्यांच्या नाकात तर सर्दी निमोनियाचं प्रमाण जास्त शेळीमध्ये तुमच्या लहान पिल्ल्याला सुद्धा जास्त सर्दीचं प्रमाण वाढतंय, शेळ्यांना वाढतं, त्यामुळं त्यांची लघवी खाली जिरली पाहिजे.
हा हा हम्म
त्यामुळं आपण वीट लावण्याचं, कारण वीट अशी लगेच पाणी शोषून घेते ना, लघवी पडले गेले खाली शोषून घेते ती.
मुरली पाहिजे. हा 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 हम्म
आणि दुसरा फायदा असा आहे की पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये गरम लागते वीट खाली बसलं तर, आणि उन्हाळ्यामध्ये थंड लागते ती.
हम्म हम्म
आणि जर आपण गच्ची केली, जर कोबा केला तर ते जर पावसाळ्यात हिवाळ्यात थंड झाला तर ते चार चार तास बी गरम होत नाही ते, पण ते शेळ्यांना खालून पण थंड आणि वरून थंड असणार तर सर्दी होणारच.
हा हम्म
आणि दुसरा गोष्ट त्या लघवीचा त्रास आहे त्यांना, त्यामुळं कोबा हे सक्सेस नाही, वीट कधी पण चांगली.
हम्म हम्म आता तुमच्या शेड हे किती बाय किती मारलेले?
आपलं हे गोटा आहे ते ऐंशी बाय साठ आहे, असं साठ आणि असं ऐंशी.
हा, तर आता ह्याला मारून किती वर्ष झालं म्हणजे तयार करून?
हे बघा दोन हजार एकोणीस मध्ये गोटा तयार केलेला आपण, एक सहा वर्ष झालं.
तर तेव्हा या टायमाला ह्याला बजेट किती लागला होता, खर्च किती लागला होता?
त्यावेळेस आपला इथं सात साडेसात लाख रुपये लागले आपल्या शेडला.
हम्म.
हम्म
तर आता जवळपास एक चौदा ते पंधरा वर्ष झालं तुम्ही शेळी पालन करतात.
हम्म
अगोदर उस्मानाबादी, नंतर बिटल.
हो
बिटलची वळायची संकल्पना पण सांगितली, मार्केटिंग जास्त आहे आणि वजन वाढ जास्त असल्यामुळे इन्कम पण जास्त आहे.
हा
तर आता सध्या पुढं काही वाढवायची काही आहे काही इच्छा वगैरे? आता पन्नास
नाही वाढवायला आता म्हणजे आपल्या मदर स्टॉक मध्ये आपण प्रत्येक बॅच गणेश पाच पाच फिमेल आपण ठेवत असतो.
हम्म
प्रत्येक आपले बॅचचे पंचवीस वीस पंचवीस पिल्लांची असते, त्यातले पाच फिमेल आपण चांगल्या क्वालिटीच्या पाठीमागे ठेवत असतो आपल्या मदर स्टॉकसाठी.
हम्म हम्म
बाकी मग त्यातलं मदर आता वाढले आहेत आपल्या, आणि भरपूर म्हणजे जवळपास माझ्याकडे आता पन्नास शेळ्या मोठ्या होत्या, पण आपण घराचं बांधकामाच्या वेळेस आपण वीस फिमेल मोठ्या विकल्या, त्यावेळेस थोडं कमी झालं, तर मग आता हे मदर स्टॉक मध्ये ठेवलं होतं फिमेल आपण.
हम्म हम्म हा, आता ह्याला विकायचं म्हणलं तर तुम्हाला मार्केटिंग कशी आहे, म्हणजे बाजारामध्ये जाऊन विकता का तुमच्या शेडवरती येऊन विकतात?
नाही ना बाजारात नाही. आता हे जे तुम्हाला जे पिल्लं दिसतात हे सगळे बुकिंग झालेले पिल्लं आहेत, टोटल बुकिंग पिल्लं आहेत.
हम्म हम्म
कारण की जन्मल्यापासून एक महिन्यापर्यंत कस्टमर येऊन त्यांचे बुकिंग करून जातात, ॲडव्हान्स देऊन जातात, आणि एक तीन साडेतीन महिने झाले की घेऊन जातात.
हम्म हम्म
नंतर चारा खायला लागले चांगलं, दूध थोडं त्यांचं आईचं कमी झालं की ते घेऊन जातात लगेच.
हम्म हम्म
आता टोटल पिल्लं बुकिंग झालेले ते.
हम्म
नंतर विक्रीसाठी काही अडचण नाही. आता ऑनलाईन जर ग्रुपला जर आपण पिल्लं विक्री टाकलं तर एक
आणि पलीकडे उन्हामध्ये.
कोणत्या ब्लड लाईनची?
हे सगळे विराटचे पिल्लं आहेत, विराट लाईनचे. विराट जे आहे आपला त्या विराटचे पिल्ले सगळे टोटल हे.
हा, आणि तिकडले अगोदर लावलेले ते
हा ते दोन्ही पण बोकडाचे, रुबाबचे आणि विराटचे दोन्ही पण ठेवल्या फिमेल आहेत ना त्या, जास्तीत जास्त दोन तीन घंट्यामध्ये बुकिंग होतात असं.
हा हा म्हणजे तुमची आता जवळपास क्रेज एक चौदा ते पंधरा वर्ष झाल्यामुळं तुमची ओळख झाली मार्केटमध्ये.
हम्म नाही ओळख. आणि ह्या ह्या ब्रीडला खूप मागणी भरपूर आहे.
आणि हा
चांगल्या क्वालिटीमध्ये प्राणी जर असेल तर लोक काही किमती देऊन घ्यायला तयार आहे.
हा नाही प्युरिटी पण आहे आणि त्या प्युरिटी असेल तर त्याला मार्केटिंगची गरज नाही. जवळपास तुमचा आता क्रेज पण तशी तयार झाली आणि ते घेऊन जातात. तर आता सरासरी एका शेळीपासून वार्षिक उत्पन्न आपल्याला किती मिळतं?
एक सरासरी चांगल्या बिटल शेळीपासून आपल्या आता मी तर माझ्या माहे म्हणजे म्हणजे अनुभवानुसार तर मी एका शेळीपासून पन्नास हजार रुपये पण घेतो मी स्वतः वर्षाकाठी.
हम्म हम्म
कारण की एक शेळी जर आपण सोळा महिन्यामध्ये दोनदा येते ती, सरासरी दोन पिल्लं देते ती मोठी शेळी.
हम्म हम्म हम्म
जर आपण समजा तीन जर पिल्लं पकडले सोळा महिन्यामध्ये तर सरासरी वीस ते पंचवीस हजाराच्या आत पिल्लं विकत नाही.
हम्म हम्म
आता माझा माझ्या फार्मवर मी पंचवीस हजारापासून लास्ट एक लाखापर्यंत पिल्लं विकले जास्तीत जास्त, कमीत कमी पंचवीस हजारापर्यंत.
हम्म
तर पंचवीस हजार जरी तर पंचाहत्तर हजार रुपयाचे आपले सोळा महिन्यात पिल्लं व्हायले, तर बारा महिन्यात आपण जरी दोन तर झाले तरी आपले पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न भेटेल शेळीचं.
हम्म
एक शेळी आपला पन्नास हजार रुपये देऊ शकते. तिचं जर तिचं मेंटेनन्स तर एक दहा हजार रुपये खर्च होता, एक चाळीस ते पंचवीस हजार रुपये ती देऊ शकते शेळी वर्षाला, बिटल शेळी.
वर्षाला एक शेळी शेळी मागं राहून एक चाळीस ते पंचेचाळीस हजार.
हो हो हो
हा तर शेळी पालन हा व्यवसाय दहा शेळ्या करायचा म्हणलं आपल्याला बिटलच्या, तर त्यांना चारा किती लागतो आणि दहा शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती होईल?
हम्म
आता नवीन शेळी पालक जर
एक दहा शेळ्या जर तुम्हाला सांभाळायच्या म्हणलं तर एक एक एकर चारा भरपूर झाला त्यांना.
हम्म
एक एकर मध्ये तुम्ही दहा दहा गुंठे जर चार प्रकार चारा केला, सुबाबळ, मेथी घास, तुमची तुत्ती, तुमचा काय कडवळ असेल किंवा मारवेल गवत असेल, हे त्यांना शेळी कसे विविध वनस्पती खाणारी शेळी आहे, त्यांना एकाच चाऱ्यावर भागत नाही त्यांचा.
हम्म हा हम्म
त्यांना निदान चार पाच प्रकारचे जर झाड पाले किंवा चारे झाले त्यांची क्वालिटी चांगली आणि त्यांचं दूध वाढ, वजन वाढ त्या प्रकार पद्धतीने वाढतंय. त्यामुळे त्यांना एक दोन चार प्रकार चारा करणं महत्वाचं आहे.
हम्म
एक एकर चारा केला तर ती तुमची आरामशीर जगू शकते. आणि एक दहा शेळ्यामधून सरासरी चार ते पाच लाख रुपये माणूस आरामशीर कमवू शकतो वर्षाला वर्षाला हो बिटल शेळ्यामधून.
हा बिटल शेळ्यामध्ये. तर आपल्याकडे आता पन्नास शेळ्या आहेत, तर यांच्यासाठी तुम्ही चारा लागवड किती केली आणि कोणकोणता चारा प्रकार आहे तुमच्याकडे?
आता आपल्याकडं सरासरी बघा चार ते पाच प्रकार चारा आहे सध्या. आपण दोन अडीच एकर मध्ये चारा लागवड केली.
हम्म
एक एकर सुबाबळ आहे, अर्धा एकर मेथी घास, अर्धा एकर मारवेल गवत आहे, बाकी काय कडवळ मका आहे.
हम्म
आणि आता तुतीचा पण आपल्याकडे होता अर्धा एकर प्लॅन, पण गेल्या वर्षी उन्हाळ्याची आता आता लागवड करायची अजून.
हम्म
तर एक अडीच एकर चारा ठेवलेला आपण यासाठी क्षेत्रात.
तर या पन्नास शेळ्यासाठी तुम्हाला घरचा सपोर्ट म्हणजे मॅन पॉवर किती लागतो, कसं काम करता तुम्ही घरचं तुझं?
आता सकाळी बघा आमच्या उठल्यापासून त्यांचं साफसफाई, पिल्ले पाजणं, खुराक देणं त्यांना, कोणता आजारी आहे का पाहणं, त्यासाठी आम्ही दिवसा सकाळी सकाळी एक दोन तास घरचे दोन तीन माणसं राबतात ह्याच्यामध्ये, आणि संध्याकाळी एक दोन तीन माणसं, आणि दिवसभर मग स्वतः मी एकटाच पाहतो चाऱ्याचं मॅन्युअल सगळं.
हम्म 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 हम्म
सकाळ फक्त झा साफसफाई करायला थोडे माणसं लागतात, पिल्लं पाजणं वगैरे.
हम्म.
बाकी हो, दर दिवस साफ आणि दर दिवस साफसफाई करणं गरजेचं आहे शेळी पालनामध्ये.
दररोजच्या दररोज साफसफाई करा. हम्म.
तुमच्या जर शेळी जनावर निरोगी ठेवायचे असतील तर त्यांना दिवसातून एकदा लेंडी झाडून घेणं गरजेचं आहे.
हम्म. आता शेडचं निर्जंतुकीकरण असेल किंवा अं, ते गेचून निर्मूलन असेल, त्याची काळजी तुम्ही कशी घेता?
आम्ही प्रत्येक दीड दोन महिन्याला त्यांना त्याच्या टिक टिकटॅक नावाचं एक लिक्विड मिळतं, ते सगळ्या शेडमध्ये एक तर शेळ्यांच्या अंगावर फवारून घ्यायचं आणि सगळ्या गोट्यात बी फवारून घ्यायचं ते.
हम्म. अमृताच. हम्म. हम्म.
आणि प्रत्येक दोन महिन्यानंतर पुन्हा नंतर आपला कळीत चुना जे असतो ते जे बॅक्टेरिया आपल्याला जास्त होऊ नये शेडमध्ये ते मारून घेतात पूर्ण.
हा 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 निर्जंतुकीकरणासाठी.
पुतळ्याचं हे केलं उभा करण्याचं.
अं, हे रुबाब आहे ना?
हा, रुबाब नावाचा आपला ब्रिडर बघितला का आतमध्ये?
हा, ते आधी दावला ना.
त्या रुबाबच तसा तयार केलेला आहे.
हम्म. चालतंय मित्रांनो, तर अं, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. यामध्ये ह्यांनी पन्नास बिटल शेळ्याची सर्व माहिती सांगितली आहे आणि त्यातून ह्यांचा जे प्रवास चालू आहे ते पण सांगितलं, अगोदर काय स्ट्रगल केले काय नाही ते पण सांगितले आहे आणि नंतर हा पुतळा उभा केला त्यामागील कारण काय आणि काय नाही ते सर्व या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.